निलंगा आगारात नवीन बसेस लोकार्पण सोहळा उत्साहात साजरा. शिरूर अनंतपाळ, दिनांक पूर्णांक अकरा शतांश मे दोन हजार पंचवीस रोजी निलंगा आगारात नव्यानेच दाखल झालेल्या बसेस म्हणजेच लाल परीचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने लातूर जिल्ह्यास देण्यात आलेल्या नवीन बसेसपैकी निलंगा आगाराने मागणी केलेल्या दहा बसेसपैकी आगारास तीन नवीन बसेस म्हणजे लालपरी दिल्याच्या निमित्ताने त्यांचा लोकार्पण सोहळा रविवारी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शुभहस्ते विधिवत पूजन करण्यात येऊन लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तिन्ही नवीन एस टी बसेसना फुलांनी सजवण्यात आले होते. या शुभप्रसंगी निलंगेकर यांच्या समवेत निलंगा आगारातील अधिकारी व कर्मचारी तसेच उपस्थित नागरिकांनी बसेसची पाहणी करून बसमधून प्रवास करून समाधान व्यक्त केले. यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर, विभागीय यंत्र अभियंता लातूर दिलीप जाधव, आगार व्यवस्थापक अनिल बिडवे, बाळासाहेब शिंगाडे, वीरभद्र स्वामी, मच्छिंद्र कोळी, ऋषी जगदाळे, प्रमोद जीवने, राजेंद्र बिरादार, बाळासाहेब जाधव, शरद शिंदे, गिरीश नाईक, शाहू कांबळे, रवी पांचाळ, वैभव धैर्य, माधव पवार, बसवराज मठपती, व्यंकट सांडूर, छायाबाई परीट समवेत आगारातील सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.